Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी नाशिक जिल्हाधिकारी माननीय जलज शर्मा यांना ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीच्या वतीनं संविधान विटंबनेच्या निषेधार्थ निवेदन देण्यात आले. परभणी जिल्ह्यात दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी घडलेल्या दुर्दैवी घटनेत काही समाजकंटकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर भारताचं संविधान फाडून त्याची विटंबना केल्याचा गंभीर प्रकार घडला. या घटनेनं संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. या घटनेच्या निषेधार्थ ग्राहक उपभोक्ता संरक्षण समितीनं नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयावर जाऊन आपल्या भावना व्यक्त केल्या. समितीनं या प्रकरणात दोषींवर कठोर कारवाई करत त्यांना फाशीची शिक्षा दिली जावी अशी मागणी केली. समितीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय दादाभाऊ केदारे, राष्ट्रीय सचिव डॉक्टर अविनाश झोटिंग, राज्य सचिव गायत्री लचके, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष धनश्री शेळके आणि नाशिक शहर अध्यक्ष नम्रता कायस्थ यांनी जिल्हाधिकारी माननीय जलज शर्मा यांच्याशी सविस्तर चर्चा केली. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी या प्रकरणी योग्य ती दखल घेतली जाईल आणि दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. उपस्थित पदाधिकाऱ्यांनी संविधानाविषयी आदर व्यक्त करत अशा घटनांना कठोर शिक्षा देण्याची आवश्यकता अधोरेखित केली. नाशिक जिल्ह्यातील नागरिकांनी देखील या घटनेचा तीव्र निषेध केला असून देशाच्या संविधानावर झालेल्या हत्याविरोधात एकत्र येऊन कडक पावलं उचलण्याचं आवाहन केलंय. प्रतिनिधी योगेश निकम, कळवण, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.